मुळाच shirdi मध्ये ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित केला त्यावर प्रशासनाने कारवाई सुरू केलेली होती. आठवड्याभरात चांगल्या पद्धतीने कारवाई झाली. ती कारवाई होऊन कालची जी घटना घडली ही व्यक्तिगत वादातून आणि दोन महिन्यापूर्वी किंवा दीड महिन्यापूर्वी झालेल्या घटनेला कुठंतरी <clears throat> पुनरुक्ती त्याची करण्यात आली आणि ह्या एकाच समाजामधल्या दोन परिवारामधला वाद होता जो समोर आला. ही घटना अगोदरच्या घटनेसारखी नव्हती, पण तरी सुद्धा आपण केलेल्या कारवायांवर अधिक अजून प्रबळ कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय एस पी साहेबांनी एक आठ लोकांचं स्पेशल पथक shirdi साठी तयार केलं. त्याची ऑर्डर ॲडिशनल एस पीच्या माध्यमातून आता निघाली असेल संध्याकाळी. हे पथक लोकल क्राईम ब्रांचच्या अंडर काम करेल, shirdi मध्ये स्थायी राहील आणि जेवढे गुन्हेगार आज ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्या सगळ्यांचा राऊंडअप घेणे, ज्यांच्यावर वेपनचे गुन्हे दाखल आहेत त्यांची चौकशी करणे, कुठलाही तडीपार व्यक्ती shirdi मध्ये नाही ना, असं एक स्पेशल पथक तयार करून आपण आता पुढची कारवाईला सामोरे जात आहोत. अनेक गोष्टी ग्रामस्थांनी देखील सुचवलेल्या आहेत. साडे <clears throat> साडे अकरा किंवा अकरा नंतर पूर्णपणे आस्थापना बंदीची घोषणा आपण आता करतो आहोत. यानी की साडेदहाची आरती संपल्यानंतर अकरा वाजेनंतर shirdi पूर्णपणे बंद केली जाईल असं प्रकटन आपण उद्यापासून पुढचे चार दिवस रिक्षामार्फत सगळ्या ग्रामस्थांना कळवतोय. काही shirdi मध्ये एरियाज आयडेंटिफाय केलेत ज्यामध्ये साडे अकरा नंतर रस्त्यावर कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी चालताना दिसला तर त्याला त्या ठिकाणी विचारणा करून अटक केली जाईल. जो कोणी त्यामध्ये सामा सामा म्हणजे अति व्यवस्थित सेवा असेल, कोणी हॉस्पिटलला चालला असेल त्याला त्याचा पुरावा द्यावा लागेल. हे करणं काळाची गरज आहे की कोणीही व्यक्ती जो कारण नसताना रस्त्यावर फिरतो, जरी तो ग्रामस्थ असला पण कारण नसताना रस्त्यावर फिरतो, त्यांच्यावर देखील आता आळा घालण्याचा निर्णय झाला. असे अनेक निर्णय झालेत. मला असं वाटतं की पुढच्या दहा दिवसामध्ये तुम्हाला त्याचा परिणाम अधिक चांगला दिसेल. बऱ्यापैकी कारवाया पोलिसांच्या चालू आहेत आणि यापुढे देखील पोलीस कारवाई करून स्वच्छ shirdi अभियान जो आपण हाती घेतलेला आहे त्याला आज अजून गती मिळायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून केला.
दादा, तुम्ही सांगितलं की जे काही एरिया आयडेंटिफाय केले आहे, असे आयडेंटिफाईड एरिया किती आहे आणि एक प्रकारची ही संचारबंदी असणार आहे, त्याच्यावर उद्या विरोध होऊ शकतो, टीका होऊ शकते.
संचारबंदी आपण म्हणू शकत नाही, ही आस्थापना बंदी आहे. व्यवस्थापन म्हणजे काय? हॉटेल बंद होणे. हॉटेल हे साडे अकरा वाजता अकरा ते साडे अकरा मध्ये बंदच झाले पाहिजेत आणि हा निर्णय ग्रामसभेत झालेला आहे. हा काय सुजय विखेचा निर्णय नाही. आणि विरोध करणारे कोण आहेत?
shirdi सोडून बाहेरचे विरोध करणाऱ्या माणसाला अधिकार नाहीये. shirdi च्या लोकांनी त्यांचा निर्णय स्वतः घ्यायचा निर्णय घेतला. shirdi ग्रामस्थ म्हणतील तोच निर्णय अंतिम राहील. बाहेरच्या माणसाने shirdi च्या ग्रामस्थांच्या विरोधात जाऊन इकडे सल्ला द्यायची आवश्यकता नाही, त्याचं ऐकलं जाणार नाही. इथं तेच होईल जे ग्रामस्थ पाहतात. आता तुम्ही पहा, प्रसादालयाचा निर्णय घेतल्यामुळे तुम्ही आज अधिकृत आकडा आम्ही जाहीर करणार आहोत. अजून मी एक आठवडा थांबलोय. रोज दहा हजार लोक कमी झाले जेवायचे, दहा हजार. म्हणजे मी जेव्हा बोललो पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं हसू करण्यात आलं, माझ्यावर टीका टिप्पणी झाली. आणि आपण जेव्हा दर्शन रांगेतून निघणाऱ्या साई भक्ताच्या हातात पास द्यायला लागलो, रोजचे दहा हजार लोक कमी झालेत. अजून याच्यामध्ये आम्ही मॉडिफिकेशन करणार आहोत की साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा. हे भोजनालय नाहीये, हे प्रसादालय आहे आणि प्रसाद भक्तांनाच मिळायचा अधिकार असतो, इतर कोणाला नाही. त्यामुळे साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा या दृष्टिकोनातून आज हा झालेला बदल आणि असे अनेक बदल येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
दादा, आपण प्रसाद दादा आपण प्रसादालयाचा अ, ज्यावेळी विषय उपस्थित केला होता त्यावेळी विरोधकांनी टीका केला. मात्र आता shirdi त एवढं मोठं हत्याकांड घडलं, एवढे गुन्हे घडतात, तो कुठे गेले विरोधक जे टीका करणार होते तुमच्यावर, आता कुठे जाऊन बसले?
गुन्हेगारी वाढते.
नाही, shirdi चे ग्रामस्थांनाही माहिती आहे की shirdi ची सुरक्षतेची जबाबदारी ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचीच आहे. आणि म्हणून जेव्हा प्रसादालयाचं वक्तव्य झालं, तुम्ही पहा, मला स्थानिक एकही माणसाने माझ्या विरोधात कधी बोललं नाही, कारण की त्यांना ही परिस्थिती माहीत होती. आणि मी नेहमी म्हणतो, महाराष्ट्र माझ्याबद्दल काय विचार करतो यापेक्षा मी ज्या लोकांच्या जीवावर आज एवढा मोठा झालो ते लोक काय विचार करतात हे मला जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की हे निर्णय घेतल्यानंतर कालांतराने का होईना लोकांना ते फरक जाणवला. आम्ही रितसर आकडा अजून एक, मी जसं म्हटलो, या सॅटर्डे संडेला कव्हर झाल्यावर पंधरा दिवसाचा आकडा देऊ की किती संख्या कमी झाली. आता तूर्तास आमची माहिती दहा हजाराची आहे, कदाचित आठ हजार असेल, पाच हजार असेल, फ्लक्च्युएट असतं, पण पाच हजार तर मिनिमम आहे, दहा हजार हंड्रेड पर्सेंट आम्हाला जाणवतंय.
दादा, गुन्हेगारी रोखण्यासाठी जो प्रसादालयाचा निर्णय आपण घेतला होता त्यानंतर असे अजून काय काय आहे की त्यामुळे गुन्हेगारी रोखू शकतो?
नाही, नाश्ता पाकिटावर आपण आता पुढची कारवाई करणार आहोत. नाश्ता पाकिट मी स्वतः इथं एक अजून आमच्या भाई जगतापांचं आश्रम आहे बहुतेक तिथं, बरोबर, तर त्यांनाही मी विनंती केली की आपण देखील चार्ज जेवण ठेवा, जेणे की काय आहे की तुम्ही विचार करा, ज्या दिवशी इथं लाईनीत पास द्यायचं सुरू झालं, अख्खी गर्दी ते निमगावला पोहोचली साई निवाराला. म्हणजे हा फरक आहे. ते भक्त नव्हते, पण ते हे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जे फिरत होते हे ते होते. आणि म्हणून मी भाई जगतापांची स्वतः त्यांच्या आस्था, भाई ठाकूर सॉरी भाई ठाकूरच्या व्यवस्थापनेशी मी चर्चा केली. म्हटलं तुम्ही देखील संस्थांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे निर्णय घ्या, तुम्ही तुमच्या पालखीच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या लोकांनाच तुम्ही तिथं सुविधा द्या, बाहेरच्या लोकांना देऊ नका. त्यांनी सहमती दाखवली, तेही आपण जोपर्यंत हा एकत्रित प्रयत्न आहे, मी एकीकडे एक करतोय मग दुसरीकडे दुसरे एक जण करतोय. त्याचबरोबर shirdi नगर पंचायतला आता आपण टेंडर काढायला लावलंय, एक आपण एजन्सी नेमतोय, ज्या एजन्सीमध्ये shirdi चं सेन्सस केलं जाणार आहे.
प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचा Aadhaar card, coupon, voter I D card, तो भाडोत्री राहतो का, तो इथला रहिवासी आहे का, मतदार यादीमध्ये त्याचा अनुक्रम क्रमांक नंबर, अशी कंपनी आउटसोर्स करून पूर्णपणे एक महिन्यामध्ये shirdi चा सेन्सस तयार केल्यानंतर जे लोक बाहेरचे, आता काल आम्ही हातगाड्या जप्त केल्या, त्या हातगाड्या जप्त केल्यामध्ये एक जण जळगावचा निघाला, एक जण धुळ्याचा निघाला, एक जण मालेगावचा निघाला, म्हणजे इथले रहिवासी नाहीच आहे ते लोक. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. हा सेन्सस झाल्यानंतर एक महिन्यानंतर अजून अधिक कठोर कारवाई करायचा निर्णय झालेला आहे. ग्रामस्थ आता या बाबतीत ठाम आहेत आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ग्रामस्थांच्या पाठीशी, सर्वपक्षीय ग्रामस्थ, ग्रामस्थ जे म्हणतील shirdi मध्ये तेच होणार.
दादा, एक प्रश्न पुढचा असा आहे की ग्रामस्थांनी पण एक म्हणणं मांडलं की गुन्हेगारांच्या आका होऊ नका. अं, ब-